आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आजच ठरणार. मुख्यमंत्री कोण होणार यावर शिक्कामोर्तब केलं जाणार आहे. अमित शहांसोबत बैठकीमध्ये तोडगा निघणार आहे. उद्या मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर होणार आहे. सूत्रांकडून ही माहिती समोर येते. याच माहिती संदर्भात आणखीन जाणून घेण्यासाठी जाऊयात. माझे सहकारी रामराजे शिंदे दिल्लीहून आत्ता आपल्यासोबत आहेत. रामराजे,
बिलकुल आजच मीटिंगमध्ये हे स्पष्ट होणार आहे की मुख्यमंत्री कोण होणार. अमित शहा यांच्या निवासस्थानी ही आज बैठक होणार आहे. साधारणतः 8-8:30 वाजता ही बैठक होणार आहे आणि या बैठकीला तिन्ही महत्वाचे नेते असणार आहेत, devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar. आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण असणार आहे यावर शिक्कामोर्तब होणार आहे. आणि त्यानंतर उद्या दिल्लीतून ऑब्झर्वर मुंबईला जाणार आहेत आणि तिथे संपूर्ण विधिमंडळाची बैठक होऊन विधिमंडळाचा नेता भाजपचा ठरवला जाईल आणि त्यानंतर मुख्यमंत्री कोण असणार याचं नाव जे आहे ते निश्चित केलं जाणार आहे. त्यामुळे आजचा दिवस महाराष्ट्रासाठी महत्वाचा आहे. दिल्लीमध्ये ही जी बैठक होणार आहे त्यामध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे हे स्पष्ट होणार असल्याची माहिती मिळते.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर दिल्लीमध्ये हालचालींना वेग आलेला आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा devendra fadnavis, eknath shinde हे सुद्धा दिल्लीमध्ये जातील. अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर या बैठकीमध्ये तोडगा निघण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर भाजपच्या वतीनं कदाचित नाव घोषित केलं जाऊ शकतं. भाजपची आणखी एक बैठक वरिष्ठ नेत्यांची होऊ शकते, मात्र या संदर्भात अजून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाहीये.